कुर्ला विधानसभा क्रमांक 6 आणि शिवसेना चुनाभट्टी शाखा 171 यांच्या वतीने मंगळवार दिनांक 24 ऑक्टोबर 2023 रोजी विभाग प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर, महिला विभाग संघटिका सौ संजना मुंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दसरा मेळावासाठी शिवसेना 171च्या शाखाद्वारे शिवाजी पार्क येथे शाखा प्रमुख मानसिंग कापसे, उपशाखा प्रमुख संदीप मंत्री, सुबोध निखारगे, अशोक पिगळे, अशोक महाडिक, शरद पाटील, नानासो गोडसे तसेच शिवसैनिक दिलीप पेडणेकर, सुभाष पवार, प्रसाद फाळके, संदेश घाग गोळे, रतन वजराटकर, पिंपळकर तसेच पुरुष व महिला ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सेना पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्ट आसिफ मुजावर.
सुभाषजी देसाई यांना विनंती आहे, भारत मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. यानंतर माननीय दिवाकर रावतेजी यांना विनंती आहे, कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. चंद्रकांतजी खैरे यांना विनंती आहे, वंदनीय शिवसेना प्रमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की! हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
अरे आवाज कुणाचा? आज विजयादशमी दसरा परंपरे.